पंढरपूर येथील आषाढी वारीच्या निमित्तानं मनाची असलेली पैठण येथील शांतीब्रम्ह संत एकनाथ महाराजांच्या संस्थानाची पालखी दिंडीच्या निमित्तानं यंदा नाथांच्या पादुका चांदीच्या रथामध्ये ठेवून बुधवार रोजी संध्याकाळी हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हरिनाम जयघोषामध्ये टाळ मृदुंगांच्या गजरात पंढरपूरकडे मार्गस्थ झाल्यात.
यावर्षी 120 किलो चांदीच्या रथात नाथांच्या पादुका पंढरपूरकडे जाणार असल्याने वारकऱ्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. चांदीचा रथ बघण्यासाठी गागाभट्ट चौक पालखी ओटा परिसरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. नाथांच्या पालखी दिंडीचं यंदाचं हे 426वं वर्ष असून नाथांच्या या पालखी सोहळ्याला श्री क्षेत्र पंढरपूर येथील आषाढी सोहळ्यात मोठा मान आहे. राज्यात तिसऱ्या क्रमांकाची नाथांची दिंडी म्हणून ओळखली जाते. यावेळी खासदार संदीपान भुमरे, आमदार विलास भुमरे, माजी राज्यमंत्री अनिल पटेल, रेणुका देवी साखर कारखान्याचे चेअरमन विलास भुमरे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख दत्ता गोर्डे, माजी आमदार संजय वाघचौरे यांनी नाथांच्या पादुकांचं पूजन करून दर्शन घेतलं. या प्रसंगी नगर परिषदेचे मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे, नाथ संस्थानचे कार्यकारी विश्वस्त दादा बारे, तहसीलदार दिनेश झापले, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, सूरज लोळगे, डॉक्टर सुनील शिंदे, शिवसेना शहर प्रमुख तुषार पाटील, बाळासाहेब माने, किशोर तावरे, बंडू अंधारे आदींनी पादुकांचं दर्शन घेतलं. सायंकाळी गागाभट्ट चौकातील पालखी ओठ्यावर नाथांच्या पादुका भाविक आणि वारकऱ्यांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आल्या होत्या. यावेळी वारकऱ्यांनी टाळ मृदुंग आणि हरिनामाचा गजर केला. ओट्यावर ठेवण्यात आलेल्या पादुकांचं हजारो वारकऱ्यांनी आणि भाविकांनी दर्शन घेतलं. यावेळी आमदार विलास भुमरे यांनी नाथांच्या पादुकांचं पूजन करून दर्शन घेतलं. आषाढी सोहळ्यासाठी नाथांची पायी पालखी 19 दिवसाचा प्रवास करत आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला पंढरपुरात पोहोचणार आहे, अशी माहिती पालखी प्रमुख रघुनाथ बुवा पालखीवाले यांनी सांगितलं. नाथांच्या पालखीला निरोप देण्यासाठी गागाभट्ट चौकात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी राज्यमंत्री अनिल पटेल, शिवसेना जिल्हा उपप्रमुख दत्ता गोर्डे, माजी आमदार संजय वाघचौरे यांनी नाथांच्या पादुकांचं पूजन करून दर्शन घेतलं. या प्रसंगी नगर परिषदेचे मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे, नाथ संस्थानचे कार्यकारी विश्वस्त दादा बारे, तहसीलदार दिनेश झापले, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, सूरज लोळगे, डॉक्टर सुनील शिंदे, शिवसेना शहर प्रमुख तुषार पाटील, बाळासाहेब माने, किशोर तावरे, बंडू अंधारे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष पवन लोहिया, रामेश्वर सुसे, संजय कस्तुरे, आप्पासाहेब गायकवाड, भाऊसाहेब पिसे आदींनी नाथांच्या पादुकांचं दर्शन घेतलं. या पायी पालखी दिंडीसाठी प्रशासनाने पिण्याच्या पाण्याचा टँकर, आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली आहे. वाजत गाजत फुगडी खेळत हजारो महिला पुरुष भाविकांना पालखी लवाजम्यासह पंढरपूरच्या दिशेने निघाली. पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांच्या मार्गदर्शनाखाली गागाभट्ट चौक परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पैठण नगर परिषद मुख्याधिकारी पल्लवी अंबोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी ओटा परिसरात विशेष व्यवस्था करण्यात आली होती. Gautam Bankar, MCN news, Paithan.
आषाढी एकादशीच्या पंढरपूर येथील सोहळ्यात सहभागी होण्यासाठी पैठण येथील संत एकनाथ महाराज यांची सालाबाद प्रमाणे जाणारी पालखी दिंडी आज पंढरपूर येथे मार्गस्थ होत आहे. या ठिकाणी सागाभट चौक परिसरातील ओट्यावर नाथांच्या पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आल्या आहे. मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी उपस्थित झालेले आहेत.
पैठण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक
नाथांचे या पालखीचे हे 426वे वर्ष असून यावेळी पहिल्यांदाच नाथांची पादुका चांदीच्या रथामध्ये जाणार असल्याने मोठ्या संख्येने हा रथ आणि पालखी दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली आहे.
पैठण
Gautam Bankar, MCN news, Paithan.